काय सांगणार तुम्ही अजितदादांना मी भावनिक साथ घातलेली आहे की दादा या ना पुन्हा आपल्या राष्ट्रवादीमध्ये काय कारण आहे याचं कारण हेच आहे की आज पंचवीस वर्षे आले महाराष्ट्र आणि पुणे जिल्ह्यामध्ये जो विकासाचा जो झंझावा चालू आहे तो फक्त आदरणीय पवारसाहेब आणि आदरणीय अजितदादांमुळेच आहे आणि हा विकासाचा धंदावाद असाच अखंडपणे राहिला पाहिजे त्यासाठी पवार कुटुंब हे एकत्र आलं पाहिजे आणि असंख्य कार्यकर्त्यांचं खूप नुकसान झालेलं आहे आणि इथून पुढेही नुकसान होणार आहे काय सांग आता तुम्ही कोणत्या पक्षात आहात आणि कुठून आला मी आता मी मी पूर्वी राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचा उपाध्यक्ष होतो एकत्र राष्ट्रवादीचा तर आता मी कुठल्याही पार्टी म्हणून मी कुठल्याही कार्यक्रमाला जात नाही राष्ट्रवादीच्या आजीदादा पवार साहेबांच्याही जात नाही आणि साहेबांच्याही जात नाही आज आजीदादा येणार होते म्हणून मी आजीदादांना साथ घालायला आलो की पुन्हा आपण या ना आपल्या राष्ट्रवादीमध्ये मी गहुंजय ग्रामपंचायतचा माजी सदस्य आहे आणि पुणे जिल्हा राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचा माजी उपाध्यक्ष आहे दादांनी काय आवाहन केलं तुम्हाला दादा, दादा... के मला बोलल्यानंतर भेट तुम्ही बोलतो तुझ्याशी भेटले दादा दादांना मी आत्ता भेटलेलं नाही दादांना पुढच्या कार्यक्रमाला जायचं होतं त्यामुळे मला माझी भेट झाली नाही पण मी नंतर नक्कीच दादांना भेटणार आहे